नमस्कार मित्रांनो, आज आम्ही बाहेरगावी निघालो आहेत. अतिशय सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे आणि या परिसराचा आनंद घेत आम्ही एका कार्यक्रमासाठी बाहेरगावी निघालेलो आहोत. कुठे निघालेलो आहोत हे तुम्हाला लवकरच कळेल. मित्रांनो, निसर्ग आणि माणूस यांचं खूप जवळचं असं नातं आहे. आम्हाला खूप आनंद झाला की प्रवासामध्ये जात असताना रस्त्याच्या दुतर्फा अतिशय सुंदर आणि मोठी मोठी भरपूर पारंब्या असणारी वडांची झाडे होती आणि मन आनंदून गेले. नक्कीच रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या या वडांच्या झाडांकडे पाहून या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक वाटसरूला आनंदच होत असणार यात शंकाच नाही. मित्रांनो, बीडकडे जात असताना अशीच खूप मोठी मोठी वडाची झाडे आहेत. आम्ही बीडला निघालेलो आहोत. खजिने सरांचे आतेभाऊ शिवप्रसाद पारवे यांच्या एंगेजमेंटचा कार्यक्रम आहे. शिवप्रसाद पारवे हे डी वाय एस पी आहेत आणि त्यांच्या एंगेजमेंटच्या कार्यक्रमासाठीच आम्ही बीडला निघालेलो आहोत. पण रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या वडांच्या झाडाने आमचे मन या ठिकाणी आकर्षित केले होते. मित्रांनो, रस्त्याच्या दुतर्फा वडांची झाडे तर होतीच, परंतु वडांच्या झाडावर खूप सुंदर असे झोके होते आणि म्हणून त्या ठिकाणी असणाऱ्या झोक्यांकडे पाहून मला त्या झोके खेळण्याचा मोह काही आवरला नाही आणि मीही त्या झोक्यांवर बसून थोडंसं बालपणामध्ये जाण्याचा मला थोडा आनंद घेता आला. कार्यक्रमस्थळी आम्ही पोहोचलो होतो. बीड येथील नीलकमल हॉटेलमध्ये अतिशय सुंदर अशी व्यवस्था एंगेजमेंटची करण्यात आली होती. आता लगेचच काही वेळानंतर शिवप्रसाद आणि त्यांची होणारी सौभाग्यवती प्रीती यांची या ठिकाणी रॉयल एंट्री होणार आहे. सर्वजण प्रतीक्षेमध्ये आहेत. अगदी लहानपणापासूनच आपल्या अभ्यासावर मन केंद्रित करणारे शिवप्रसाद पारवे आज स्वतः डी वाय एस पी आहेत. त्याचा सर्वांनाच म्हणजे त्यांच्या आईवडिलांना आणि आम्हा सर्वांनाच त्यांचा खूप अभिमान वाटतो. आणि आज त्यांचा साक्षगंध कार्यक्रम होत असताना देखील आम्हा सर्वांना खूप आनंद या ठिकाणी होत आहे आणि म्हणून आम्ही मुद्दाम या ठिकाणी बीडला त्यांच्या एंगेजमेंटच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. अतिशय सुंदर अशी जोडी दोघांची या ठिकाणी दिसत आहेत. शिवप्रसाद आणि प्रीती दोघेही एकमेकांना तेवढेच पूरक आहेत. प्रीती व्यवसायाने सी ए आहे आणि ती देखील तिच्या अभ्यासामध्ये तेवढीच तज्ज्ञ आणि हुशार आहे. मित्रांनो, अगदी थाटामध्ये शिवप्रसाद आणि प्रीती यांच्या एंगेजमेंटचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. अगदी काही दिवसातच दोघे विवाहबंधनामध्ये अडकणार आहेत. दोघांनाही भावी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी मी देते. आम्ही दोघांनी नंतर त्यांना भेटून शुभेच्छा ह्या दिलेल्याच आहेत. पुढे व्हिडिओ मात्र पूर्ण पहा, पण पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.